श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहनाविषयी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त कोणता, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त काय असणार आहे, अशी ही ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण माहिती सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी लगेचच ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरींचे पूजन केले जाते. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची तीन दिवसांची पाहुणी असते, ती माहेरवाशिणी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचे आगमन करायचे असते. तर यंदा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरींचं आगमन हे होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपल्याला रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरीचे आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर गौरी आपल्या घरी आणाव्यात. तर शुभ मुहूर्त काय असणार आहे? गौरी आवाहन मुहूर्त एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत असणार आहे. गौरी पूजनाचा मुहूर्त एक सप्टेंबर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा पंचेचाळीस पर्यंत. नैवेद्य हा अकरा नंतर तुम्ही दाखवू शकता.
गौरी विसर्जनाचा मुहूर्त दोन सप्टेंबर सकाळपासूनच ते रात्री नऊ एकावन्न पर्यंत असेल. आता आपण हे सगळे मुहूर्त पाहिले तीन दिवसाचे. आता आपण पहिल्या दिवशी गौरी आवाहन कशा पद्धतीने केले जाते ते पाहूया. रविवारी म्हणजे साधारण दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे. या काळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीचच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी सुद्धा करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापनाही केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासूनच जी परंपरा आहे, जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसारच आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात, काही जण फक्त मुठ मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठांवर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही हे करू शकता. तर आता मी आमच्याकडे कशा पद्धतीने गौरी पूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण आपण बाहेरून घरामध्ये गौरी आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावी, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासून गौरी आपल्याला घरामध्ये घ्यायच्या आहेत. आणि तुळशीपासूनच घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या घमेल्यात किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत. त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. गणपतीचं प्रतीक म्हणून तसेच गौरीच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत, दोन गौरीचे आणि एक गणपती बाप्पाचा. प्रत्येक दोन विड्याची पानं घेऊन त्यावरती विड्याचं साहित्य ठेवावं. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे साहित्य आपण ठेवू शकतो.
अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवती सुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असलं पाहिजे. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा परात असेल ती बाहेर पाटावर नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलावलं जातं. कोणी पाच स्त्रिया आल्या तरीही चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळद कुंकू, अक्षदा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं. धूप दीप ओवाळला जातो. त्याचबरोबर जी तुळस आहे त्या तुळशीचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली जागा पण स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटं मोठं डेकोरेशन करायचं असेल तुम्हाला तर ते तुम्ही करून घेऊ शकता. तर मी सांगितलं की दुपारी चार वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही गौरीला अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशीच म्हणजे दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत आपल्याला गौरीचे विसर्जन करायचे आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी सुद्धा चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणत्या तरी एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत आत यायचं असतं. हातात गौरी घेतलेल्या बाईने बाईचे पाय दुधाने आणि पाण्याने धुवावे आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. आत येताना महिलेला माप ओलांडायला सांगितले जाते. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने गौरी वाजवत घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेल्या आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं माप ओलांडून आतमध्ये यायचं आहे. काही ठिकाणी एकच ठेवतात, काही ठिकाणी आतमध्ये देखील मापं अनेक ठेवली जातात. तर ती सगळी मापं ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य संपदा पाऊस पाणी लेकरं बाळं असं गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगळं वेगळं म्हणावं.
गौरी आल्या कशाच्या पावली, सुखसमृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मूल बाळ हवं असेल तर ती इच्छा यावेळी आपण बोलून दाखवू शकता. असे गाणे म्हणत गौराईचं माहेरवाशिणीसारखं स्वागत हे केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, ती जी कोणती इच्छा असेल ते सर्व बोलून दाखवायचं आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील सु समृद्धी, दूध दुपत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. अशा अनेक गोष्टी घरभर फिरून दाखवाव्यात आणि त्यानंतर आशीर्वाद मिळून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना करावी. आणि मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरीची आरती करायची असते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची दुर्गे दुर्घट भारी ही पण आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घालिंग लोटांगण म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा, आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता, हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपतीच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवासिनीच्या हातूनच गौरीची स्थापना ही केली जाते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते, नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे हे केले जातात. फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा हा नैवेद्य केला जातो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. नसेल तर तुम्ही कोणतीही फा पालेभाजी बनवू शकता आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. या प्रथेला गौरी आवाहन करणे असे म्हटले जाते. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवला जातो छोट्याशा कपबशीमध्ये आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महादैवे नैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवला जातो. मग पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर तो पण नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. त्यासोबत अनेक जण पंचपक्वान्न करतात. सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरीत असे काहीसे पदार्थ बनवत असतात. त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरीच्या पुढे ठेवला जातो. जसे की बेसनचे लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे जे काही आपण बनवले असेल ते तुम्ही गौरीसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवावा.
त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी, एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी एकमेकींच्या घरी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. तर त्या दिवशीसुद्धा नेहमीप्रमाणे गौरीची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधल्या जातात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाचे फळ, तुळशीपत्र, काशीफळाचे फूल, जास्वंदाचे फूल, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि मग त्या दोऱ्याची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली की तुम्ही गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने सुद्धा ओटी भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांची चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने सुद्धा ओटी भरतात. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा याचना प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता आपल्याला दिसून येते. तर गौरीचे विसर्जन करण्यापूर्वी मात्र आप आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे ते पाहूया. यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्धर्तु पुनरागमनायच. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा गौरीचा सण चालतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.